महादेव सांगतात गरिबी कशामुळे येते एके दिवशी श्री महादेव आणि पार्वती देवी कैलास पर्वतावर बसले होते तेव्हा पार्वती देवीनी महादेवांना प्रश्न केला हे प्रभू माझ्या मनात एक प्रश्न आहे की माणसाच्या जीवनात गरीबी का येते आणि माणूस त्यापासून मुक्ती कसा मिळवू शकतो तेव्हा श्री महादेव म्हणाले हे देवी मी हा तुम्ही हा प्रश्न विचारून सगळ्या मानवजातीचा उद्धार केला आहे पण तुमच्या या प्रश्नांचा उत्तर मिळवण्यासाठी मी तुम्हाला एक कथा सांगतो ही कथा जो कोणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनातील सगळ्या इच्छा पूर्ण होतील तेव्हा देवी पार्वती म्हणाल्या तुम्ही मला ही कथा नक्की सांगा तेव्हा श्री महादेवानी कथा सांगायला सुरुवात केली एका नगरामध्ये एक गुरु शिष्याची जोडी राहत होती तो शिष्य रोज गुरुसाठी भिक्षा मागून मागून आणत असे एके दिवशी तो आपल्या गुरु बरोबर एका नगरात जात होता चालता चालता संध्याकाळ झाली ते एका शेताजवळ आले त्या दोघांनाही खूप तहान लागली होती तेव्हा त्या दोघांनी पाहिलं त्या शेतामध्ये एक जुनं पडलेलं घर होत शिष्य गुरुंना म्हणाला या ठिकाणी एक घर आहे तहान लागल्यामुळे कंठ सुकू लागला आहे आपण या घरात जाऊया थोडं पाणी पिऊया आणि चालून चालून खूप थकलो आहोत आणि भूक पण खूप लागली आहे रात्र ही होणार आहे आपण या घरात जाऊया आणि रात्री इथे विश्रांती करून सकाळी लवकर उठून पुढील यात्रेला सुरुवात करूया त्यानंतर ते दोघेही त्या घराजवळ पोहोचले आणि त्या घराचा दरवाजा वाजवू लागले काही क्षणात एका व्यक्तीने दरवाजा उघडला आणि त्याबरोबर त्या व्यक्तीची त्या बायको दरवाज्यातून बाहेर आली त्या व्यक्तीच्या बायकोच्या हातात लहान मूल होत त्या तिघांकडे बघून असे कळत होते की हे फारच निर्धन आहेत त्यात सगळ्यांनी खूपच जुने आणि फटलेले कपडे घातले होते घर ही अगदी झोपडी वजा होते तेव्हा गुरुजी त्या व्यक्तीला विनम्र म्हणाले तुम्हाला आम्हाला पिण्यासाठी थोडे पाणी मिळू शकेल का आणि आता थोड्याच वेळात रात्रही होणार आहे त्यामुळे आम्हाला एक रात्र इथे थांबायची अनुमती मिळू शकते का त्या व्यक्तीने होकार दिला पण खाण्यासाठी काही मिळणार नाही असे मात्र सांगितले तो व्यक्ती आतून पाणी घेऊन आला आणि त्या दोघांना दिलं शिष्य आणि त्याच्या गुरुनी पाणी ग्रहण केलं तो व्यक्ती त्यांना म्हणाला माझं तर अठरा वीस व दारिद्र्य आहे त्यामुळेच माझ्याकडे आता सध्या तुम्हाला खाऊ घालण्यासाठी काही नाही खूप वाईटही वाटत होते मग गुरुजी म्हणाले की तुमचं शेत तर खूप मोठं आहे तुम्ही या शेतात काही पेरलं नाही का मग तुम्हाला उद उदरनिर्वाह कसा होतो गुरुजी बोलणं ऐकून तो, तो व्यक्ती म्हणाला गुरुजी आमच्याजवळ एक म्हैस आहे ती खूप दूध देते आणि तिचं दूध विकूनही आम्ही थोडे पैसे कमवतो त्याच वरच आमचा उदरनिर्वाह हो होत आणि या म्हशीमुळेच मला माझ्या मुलांसाठी कुठून ही दूध खरेदी करावे लागत नाही ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबले थोड्या वेळाने देवा देवाचे नामस्मरण करून ते झोपी गेले अर्धी रात्र झाली तेव्हा अचानक गुरुजी झोपेतून उठले आणि आपल्या शिष्याजवळ जाऊन त्याच्या कानात खूप हळू आवाजात म्हणाले आता आपल्याला इथून निघायला हवं दोघे अंगणात आल्यावर गुरुजींनी गोठ्यातली मैस ही आपल्याबरोबर घेतली तेव्हा शिष्य गुरुजींना म्हणाला गुरुजी आपण ही चोरी करत आहोत कारण यांच्यावरच त्याचा उदरनिर्वाह हो चालतो पण गुरुजी काही मात्र काहीच बोलले नाहीत आणि ते मशीला घेऊन निघाले शिष्य मात्र गुरुच्या या वागण्याने खूपच अचंबित झाला होता कारण त्यांच्या गु गुरुजींनी त्याला कधीही कोणाबरोबर चुकीचं करायला शिकवलं नव्हतं त्याचे गुरुजी नेहमीच अशा गोष्टींना चुकीचे म्हणत होते शिष्यांना विचार केला आज पहिल्यांदा गुरुजी हे काय बोलत आहेत असं तर त्यांना कधीच को, कोणाबरोबर क करायचा विचारही केला नाही पण शेवटी ते दोघे त्या व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशाने निघाले त्यांनी त्या म्हशीला जंगलात एका अशा ठिकाणी सोडलं जिथून त्या व्यक्तीची म्हैस घरी परत येणं खूपच कठीण होतं त्यानंतर ते दोघ त्या जंगलातून बाहेर आले आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता ते सरळ आपल्या आश्रमात निघून गेले गुरुजी मात्र पहिल्याप्रमाणे राहत होते जसं त्यांनी कोणाबरोबर काही चुकीचं केलं नाही पण शिष्याच्या मनात हा विचार नेहमी येत असे की त्याच्या गुरुने त्या गरीब आणि असह्य व्यक्तीबरोबर चुकीचे केले आहे त्या व्यक्तीचे घर उद्ध्वस्त झालं असेल असं करत काही वर्ष निघून गेले एके दिवशी तिथूनच जवळच्या गावातून जात असताना त्याच्या मनात विचार आला की त्या व्यक्तीला भेटूया ज्या व्यक्तीची मैस मी आणि माझ्या गुरुंनी जंगलात सोडून दिली होती आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडं धन देऊन त्याची थोडी आर्थिक परस मदतही करेन म्हणजे त्या व्यक्तीने व्यक्तीचे पुढील आयुष्य आनंद होईल या विचाराने शिष्य त्या व्यक्तीच्या शोधात निघाला आणि काहीच वेळानंतर तो त्या व्यक्तीच्या घराजवळ पोहोचला मग त्या ठिकाणचे दृश्य पाहून तो खूपच हैराण झाला कारण आता त्या व्यक्तीच्या शेतात खूप भरपूर झाडे लावलेली होती त्याच्यावर भरपूर ही लागलेली होती आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक मोठं सुंदर घर बांधलेलं होतं हे सगळं पाहून त्या शिष्येच्या मनात विचार आला की कदाचित महेश हरवल्यामुळे त्या व्यक्तीने आपलं सगळं काही विकून इथून निघून गेला असेल आणि असाच विचार करत शिष्य परत जाऊ लागला तेव्हा त्याची नजर त्याच व्यक्तीवर पडली शिष्य त्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणाला कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही कितीतरी वर्षापूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो ते तेव्हा ती व्यक्ती म्हणाली मी तुम्हाला कसा विसरू शकतो तुम्ही त्या रात्री न सांगताच न सांगताच माझ्या घरू निघाला निघून गेला होता आणि त्या रात्री आमची मैस पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि ती आजपर्यंत आमच्याजवळ परत आली नाही काही दिवस महेश हरवल्यामुळे मी खूपच दुःखी होतो पण काहीच समजत नव्हते की मी आता काय करू पण कुटुंबाला जगवण्यासाठी काही ना काही काम क करणं गरजेचं होतं म्हणून मी खूप विचार केला आणि जंगलात लाकडं तोडून त्यांना विकण्याचे काम सुरू केले लाकडांना विकून त्यातून मला जे काही पैसे मिळाले मी त्या पैशाचा उपयोग माझ्या शेतासाठी केला आणि शेतात पीक पण चांगलं आलं त्यानंतर मी माझ्या शेताच्या चारी बाजूंना फळांची झाडे लावली त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळं येऊ लागले मी त्यांना फळांना शहरात विकून माझ्या सगळ्या घरच्या गरजा पूर्ण करू लागलो मला ज्या पण गरजेच्या वस्तू होत्या त्या मी खरेदी केल्या आणि आज मी नगरातल्या सगळ्यात मोठा फळ विकणारा व्यापारी बनलो आहे हे, हे सगळं म्हैस गेल्यामुळे झालं कारण घरात असल्यामुळे मी दुसरं काही काम करण्याचा वि पण म्हैस हरवल्यानंतर मी माझ्या कुटुंबाचं पालन पोषण करण्यासाठी दुसरं काम करण्याचा विचार करू लागलो त्यातून मी पैसे कमवू लागलो ती व्यक्ती जी कोणी असेल देव त्या व्यक्तीचं भलं करो ज्यानं माझ्या म्हशीची चोरी केली जर त्या व्यक्तीने माझ्या म्हशीची चोरी केली नसती तर मी आजही पहिल्याच प्रमाणे गरीब आणि असहाय्य राहिलो असतो पण बघा आज मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे आणि नगरातल्या सगळ्यात मोठा व्यापारी पण आहे शिष्य त्या व्यक्तीच्या तोंडून हे सगळं ऐकून खूपच हैराण झाला आणि विचार करू लागला मी तर त्या व्यक्तीजवळ त्याची मदत करण्यासाठी आलो होतो याला तर त्याची म्हैस हरवल्याचं जास्तच दुःखही वाटत नाही आणि याने तर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सगळ्याच प्रकारे प्रयत्न केलेले आहेत आज ही व्यक्ती या नगर नगराच्या सगळ्यात मोठा व्यापारी बनली आहे आता त्याच्या लक्षात आलं की त्याचे गुरु असे काही वागले होते एखाद्याला त्याची क्षमता दाखवण्यासाठी त्याची पुढील चुकीचे सर्व पर्याय तोडावे लागतात त्याशिवाय तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही पण त्या व्यक्तीने हे काम पहिल्यांदा का नाही केलं तर या व्यक्तीने हे काम पहिल्यांदाच केलं असतं तर या याला गरिबाला तोंड द्यावं लागलं नसतं त्यानंतर बराच विचार करून शिष्य त्या व्यक्तीला म्हणाला तुम्ही हे कार्य पहिल्यांदा करू शकला असतात तेव्हा ती व्यक्ती उत्तर देत म्हणाली हे कार्य पहिल्यांदा होऊ शकलं असतं पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचे पालन पोषण माझ्या म्हशीमुळे नष्ट झाले करता खूपच सहज होत होते त्यामुळे ज्यामुळे मला कोणत्याही गोष्टीची कधीच जाणीवच झाली नाही मी म की मला अजून दुसरं काही कार्य करायला हवं म्हणून मी कधी दुसरं कार्य करण्याबद्दल विचारच केला नाही मी दुसरं कोणतं कार्यही करू शकत नव्हतो पण जेव्हा माझी म्हैस हरवली तेव्हा मला ही गोष्ट समजली की मी दुसरं काम पण करू शकतो मग मी त्याच वेळी हा विचार केला की आज आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करेल स्वतःच्या मेहनतीने करेल व त्याचं दृढ संकल्पामुळे आज मी या टप्प्यावर आहे त्यानंतर महादेव पार्वतींना म्हणाले म्हणून कधीही दुसऱ्यावरती अवलंबून राहू नका कारण तुम्ही दुसऱ्या कोणावरती जास्त अवलंबून राहिला तर तुमच्या आयुष्याची प्रगती कधीच होऊ शकत नाही माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणे फार गरजेचे आहे ते आत्मविश्वासाबरोबरच त्याने ज जर का कठोर परिश्रम केले तर सर्व सुख त्याच्या आयुष्यात येऊ शकतात जर मनुष्य नेहमी दुसऱ्यावरती अवलंबित न राहता कठोर परिश्रम करेल तर तो आपल्या गरिबीपासून मुक्ती मिळवू शकतो तुम्ही जास्तीत जास्त कसे प्रयत्न करू शकता आणि स्वतःच जीवन कसं सुधरवू शकता या गोष्टीकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे कधी कधी आपल्या सर्व गरजा भास भागत आहेत म्हणून आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष देत नाही पण जेव्हा आपल्याला एखादा मोठा धक्का बसतो तेव्हा आपण त्या गोष्टीमध्ये काहीतरी नवीन शिकतो पण जेव्हा वेळ निघून गेलेली असते त्यामुळे जेव्हा आपल्या हातात वेळ आहे तेव्हाच त्या वेळेचा सदउपयोग सदउपयोग करणे आणि त्यातून चांगलं काहीतरी निष्पन्न करणे या याकडे लक्ष देणं जास्त गरजेचे आहे जेव्हा आपण प्रयत्न करू तेव्हा प्रयत्न ती परमेश्वर असतोच म्हण मन, म्हणून नेहमी प्रयत्न करत राहा त्या प्रयत्नांना यश हे येणारच आहे अशा प्रकारे महादेवाजीने पार्वतींना ही कथा सांगितली ही ही कथा पूर्णपणे ऐकली त्याबद्दल धन्यवाद मी तुम्ही यातून काहीतरी बोध घेतला तर तुम्ही देखील तुमच्या आयुष्याचं सोनं करू शकता व्हिडिओ आवडला तर लाईक करा